नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भाजपाने पद्मशाली समाजासाठी काहीही केले नाही: प्रणिती शिंदे. भाजपाच्या दोन्ही खासदारांनी मागील 10 वर्षात पद्मशाली समाजासाठी काही केले नाही. जेव्हा जेव्हा यंत्रमाग कामगार अडचणीत येतात तेव्हा त्यांच्या पाठीशी काँग्रेस पक्ष ठामपणे उभा राहिला आहे. मागील 15 वर्षे पद्मशाली समाजाने विधानसभेसाठी पाठिंबा दिला आहे. यंदा लोकसभेच्या मोठ्या रणांगणातही आशीर्वाद असे आवाहन सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केले. सोलापुरातील पद्मशाली समाजाच्या वतीने महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना बुधवारी पाठिंबा जाहीर करण्यात आला. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महेश कोठे, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, काँग्रेस शहर अध्यक्ष चेतन नरुटे, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय दासरी, शहर प्रमुख विष्णू कारमपुरी यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना प्रणिती शिंदे म्हणाल्या, जे यंत्रमाग कामगार कारखानदार आहेत त्यांच्या डोक्यावर जीएसटीचा राक्षस अजूनही बसला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटबंदी केली, याचा फायदा कुणालाही झाला नाही. उलट नोटबंदीचा त्रास विडी कामगारांना झाला. यंत्रमाग कामगारांचे देखील नोटबंदीमुळे नुकसान झाले. तसेच भाजप सरकार आल्यापासून गॅस दरात मोठी वाढ झाली आहे. सर्वात जास्त याचा त्रास महिलांना झाला. 8 दिवसाला पाणी मिळत आहे. भाजपाने 2 वर्षांपासून महानगरपालिका निवडणूक घेतली नसल्यामुळेच ही वेळ आली असल्याचा घणाघात प्रणिती शिंदे यांनी केला. यावेळी बोलताना राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे यांनी भाजप आणि त्यांच्या दोन खासदारांवर सडकून टीका केली. सुशीलकुमार शिंदे यांनी यंत्रमागधारकांसाठी कोट्यवधी रुपयांचे पॅकेज जाहीर केले होते, तर शरद पवारांनी 72,000 कोटी रुपयांची सर्वात मोठी कर्जमाफी जाहीर केली होती. मात्र भाजपाच्या कार्यकाळात बेरोजगारी वाढली, महागाई वाढली. त्यांनी फक्त फसवे आश्वासन दिले. मागील 10 वर्षात भाजपाच्या खासदारांनी कोणतेही काम केले नाही. उमेदवार बदलण्याची वेळ त्यांच्यावर आली, यातूनच ते निष्क्रिय ठरल्याची बोचरी टीका केली. दरम्यान यावेळी मतदारांनी रामावरून धार्मिक वाद न घालता सर्वधर्म समभावाची भूमिका घेणे गरजेचे आहे. यासाठी रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी असे म्हणत त्यांनी तुतारी वाजवणाऱ्या हाताच्या चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी वरील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीसह जनार्दन कारमपुरी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे मुरली सुंचू, अशोक बल्ला, उद्योगपती श्रीधर बोल्ली, गोवर्धन साधू, लक्ष्मीनारायण कमटम, मल्लिकार्जुन कमटम, सुधाकर गुंडेली, रवींद्र चौडेकर, गोवर्धन सुंचू, रवींद्र गेंट्याल, राम महेंद्र कमटम, गोवर्धन कमटम, संतोष सोमा, वासुदेव इपलपल्ली, उमेश मामड्याल, तिरुपती परकीपंडला, राहुल गंजी, श्री श्रीनिवास येमूल, रायमुल्ल कमटम, रमेश कैरमणकोंडा, श्रीनिवास गाली, राम गड्डम, अनिल वासम, गणेश बुधाराम, रेणुका बुधाराम, व्यंकटेश देवसानी, सत्यनारायण गड्डम, राजय्या गज्जम, अमर देवसानी, सुरेश नक्का, श्रीधर गुंगुल, वीरेंद्र पद्मा, मल्लेश कारमपुरी, बाळकृष्ण मल्ल्या, सनी कोंडा, शिवा श्रीराम, विजय नेली, नरेंद्र येमूल, रामकृष्ण श्रीराम, तुलसीदास मिठ्ठा, श्रीनिवास बुडगू, रमाकांत गांगुल, श्रीनिवास यल्दी, केशव पोलशेट्टी, मनोहर माचरला, मनोहर विडप, योगेश मागम, भारतीताई इपलपल्ली, मंजुश्री वल्लाकाटी, लक्ष्मीकांत साका, विवेक कन्ना, निरंजन बोधुल, अशोक वडनाल, प्रभाकर भीमनाथ, नरसिंग तो, लता गुंडला, भारती यक्कलदेवी, नागेश म्याकल, रमेश विडप, राजू नंदल, रेणुका बुधाराम, नागेश बेमड्याल, लक्ष्मण गडगी, व्यंकटेश नंदाल, अनिल कोंडूर, सत्यनारायण लक्षेट्टी, रवी गड्डम, सुनील सारंगी, श्रीनिवास पोटाबत्ती, मेघश्याम गौडा, दशरथ सामल, मल्लेशम येमूल, श्रीनिवास विडप, बालाजी येज्जा, लक्ष्मीनारायण दासरी, दयानंद मामड्याल, प्रवीण मुसपेट, सतीश संगा, राकेश महेश्वरम, श्रीकांत कोंडा, श्रीवराज दासी, नागेश येमूल, श्रीनिवास परकीपंडला, भूषण येले, गोवर्धन सरगम, चंद्र मोगली कमठम, शार्दूर कोठे, विलास श्रीराम, नरेश येलूर, अशोक कम, अंबादास तुमा आदी मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
द्या, कारण का ही निवडणूक जरी माझी एकटीची असली तरी ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. ही लढाई महागाई विरोधातली लढाई आहे. कारण का बीजेपी आल्यापासून 300 रुपयाचं सिलेंडर हे 1200 रुपये झाले. सर्वात जास्त त्रास ह्याच्या महिलांना झाला, बिडी कामगारांना झाला, यंत्रमाग कामगारांना झाला. त्याच्यानंतर रेशन दुकानामध्ये धान्य बंद झालं, त्याचा पण त्रास कामगारांना झाला. त्याच्यानंतर पाणी, पूर्व भागात पाणी सगळं विस्कळीत सोलापुरात आज 8-8 दिवसाआड पाणी मिळतं. कोणामुळे? कारण का 2 वर्ष झालं बीजेपीने अजूनही महानगरपालिका निवडणूक घेतली नाही आहे. का घेतली नाही त्यांनी महानगरपालिका निवडणूक? 2 वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होती, पण निवडणूक घेतली नाही म्हणून आज आपल्याला पाणी मिळत नाही. त्यानंतर जीएसटी, जे यंत्रमाग कारखानदार आहेत त्यांच्या डोक्यावर ते जीएसटीचा राक्षस अजूनही बसलाय. मित्रासोबत हॉटेलमध्ये गेला चहा प्यायला तर बिस्किटाच्या पुड्यावर पण जीएसटी, म्हणजे दुष्काळात 13वा महिना. नोटबंदी मोदीजींनी केली, त्याचा फायदा कोणालाही झाला नाही. उलट नोटबंदीचं नुकसान बिडी कामगारांना झाला, कारण का त्यांची आठवडा मजुरी रोख रक्कम बंद झाली. यंत्रमाग कामगारांना पण त्याचा नुकसान झाला. फायदा कोणाला?
झाला मला सांगा. मागच्या 10 वर्ष सोलापुरात 2 बीजेपीचे खासदार तुम्ही निवडून आणले एका खोट्या आश्वासनावर, 15 लाखाचं आश्वासन. उदाहरणजीचे भूत तुमच्या खात्यात जमा झाले का 15 लाख? कोणाच्या तरी झाले म्हणून अजून काही जणांचं भूत उतरलं नाहीये. झाले वाटतं तुमच्या 15 लाख. बघा गड्डमजी, नीट बघा, झाले असते. मग 10 वर्ष लागली आपल्याला आज समजायला की त्यांनी खोटं सांगितलं. 10 वर्ष लागली, पण त्रास तुम्हाला झाला ना. 15 लाख जमा झाले ना, महागाई कमी झाली ना, पाणी मिळालं ना, तुमच्या टेक्स्टाईलला पॅकेज मिळालं. उलट विडी कारखाने बंद करणार होते मोदीजी, बंद करणार होते, ते आपण दिल्लीला जाऊन ते थांबवायला सांगितलं की जोपर्यंत तुम्ही या महिलांना वेगळं काम देत नाही तोपर्यंत विडी कारखाने बंद नका करू. एवढंच नाही तर यंत्रमाग कारखानदार साठी जेव्हा MIDC मध्ये आग लागते, आता दर बुधवारी लोड शेडिंगमुळे आग लागते, तो आवाज आपण विधानसभेत पण त्या ठिकाणी उचलला. इकडे गड्डमजी आहेत, राहुल गंजीजी आहेत, बोलीजी आहेत, सगळ्यांना माहिती आहे, बऱ्याच तुमच्यापैकी जणांना माहिती आहे कमतमजी, की जेव्हा जेव्हा यंत्रमाग कारखानदार अडचणीत होता तेव्हा काँग्रेस पक्ष, मी स्वतः, शिंदे साहेब, आम्ही सगळे तुमच्या सोबत ठामपणे त्या ठिकाणी उभं राहिलो आहे. यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ जेव्हा काँग्रेस होती तेव्हा स्थापन झालेलं, बीजेपी आली आणि यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ हे रद्द झालं. अजूनही काही हालचाली नाही. मला एकच प्रश्न विचारायचा आहे, मागच्या 2 खासदारांना तुम्ही ओळखत नव्हता तरी तुम्ही त्यांना मोठ्या मनाने मतदान केलं, पण त्यांनी तुमच्यासाठी काय केलं? त्यांनी पूर्व भागासाठी काय केलं? त्यांनी बीडी कामगारांसाठी कधी लोकसभेत आवाज उचलला का? त्यांनी यंत्रमाग कारखानदारांसाठी कधी आवाज उचलला?
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची, साथ आमची.